संपूर्ण जे सरकार आहे फडणवीसांचं, हे सरकार मनोरुग्ण आहे. फडणवीसांचं सरकार हे मनोरुग्णांचं सरकार आहे आणि त्या संपूर्ण सरकारवर सामुदायिक मानव उपचार करण्याची गरज असं एकंदरीत दिसायला लागलं. आता कोरटकर हा नागपूरचा त्यांचाच माणूस आहे ना, पळून गेला का नाही हे ते सांगतील. उद्या म्हणा पळून आणि तो भाजपच्या कार्यालयात कुठेतरी सापडायचा किंवा एखाद्या मंत्र्याच्या बंगल्यात सापडायचा भाजपच्या, किंवा वर्षा बंगल्यावर सापडायचा. काही होऊ शकतं, भारतीय जनता पक्षाच्या निवडणुकीमध्ये काही होऊ शकतं. आणि खरोखर हा कोरटकर पळून गेला असेल तर गृह खात्याच्या मदतीशिवाय तो हे पलायन करू शकत नाही.
तुम्ही म्हणताय गृह खात्याच्या त्याच्याशिवाय तो पलायन.
माझं पूर्ण व्हायचं आहे, होऊ शकत नाही. इतकं सक्षम पोलीस आहेत फडणवीसांचे. हां, आरोपींना ज्यांना सोडून आणि जे विरोधक आहेत त्यांना बरोबर पकडतात. कृष्णा आंधळे सापडत नाही, कोरटकर सापडत नाही, अजून काही भाजपचे आरोपी सापडत नाहीत. म्हणून मी म्हणतो की हे सरकार हे मनोरुग्ण आहे, संपूर्ण सरकार मनोरुग्ण आहे आणि ह्यांना उपचाराची, ह्यांच्याकडे जर आरोग्य खात्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे, त्याच्यामुळे तिथे गोंधळ असल्यामुळे या राज्याची जनता झोळी फिरवून पैसे जमा करून या सरकारवर ते उपचार करू शकतो.